तर आज आपण मस्त असं कुरकुरीत स्नॅक्स बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा असे मी ओवा वापरणार आहे. तो असा हातावर थोडासा क्रश करून घेऊयात, म्हणजे मग पूर्ण ओव्याचा सेंट आपल्या स्नॅक्सला लागतो. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं चवीनुसार मीठ घेणार आहे. हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्या पिठाचा असा घट्टसर गोळा होईल इतपत आपल्याला याला साजूक तुपाचं मोहन लावायचं आहे. तर हे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती मोहन टाकायचं आहे त्यानुसार. मी हे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित पूर्ण पिठामध्ये एकजीव करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इकडे असा ह्या पिठाचा मस्त असा घट्टसर गोळा तयार होतो आहे. इतपत आपल्याला याला मोहन लावायचं आहे आणि त्यानंतर असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. जसं आपण शंकरपाळ्याला वगैरे बनवतो त्याच प्रकारे, पण शंकरपाळ्याचा थोडासा घट्ट असतो, हा आपल्याला थोडासा लूज करायचा आहे. तर इकडे ह्या ह्याचा मी मस्त असा गोळा तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त घट्ट नाहीये, अगदी सैल असा गोळा बनवलेला आहे. आता आपल्याला हा लगेचच लाटायला घ्यायचा आहे. आता हा गोळा एकदा आपण व्यवस्थित असा एकजीव करून घेऊयात. तुम्ही डायरेक्ट किचन ओट्यावर किचन ओटा स्वच्छ करून त्यावर जरी लाटलं तरी चालेल. तर मी इथे दोन छोटे छोटे पीसेस कट करते, कारण आपल्याला हे अगदी पातळ लाटायचं आहे. आणि आता पोळीसारखं मस्त एकसारखं आपण हे लाटून घेऊयात, परंतु जास्त पातळ करायचं. तर अशा पद्धतीने मी हे एकदम पातळ लाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी असं ट्रान्सपरंट असं हे मी लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे. तर रोलसाठी आपण इथे कॉर्नफ्लॉवर वापरणार नाहीये, मैद्यापासूनच आपण हे बनवणार आहोत. आणि यामध्ये तूपही देखील वापरणार नाही, कारण आपण मध्ये मोहन लावलेलं होतं जे पीठ मळताना. आता त्यामुळे आपल्याला फक्त याच्यावर थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे. तर इकडे मी आता हातावर थोडासा मैदा घेतलेला आहे आणि आता तो आपण यामध्ये व्यवस्थित असा एकसारखा पसरवून देऊयात. हाताने देखील थोडासा असा पूर्ण पोळीवरती पसरवून दिलेला आहे. आणि आता आपल्याला याचा मस्त असा टाईट रोल बनवायचा आहे.
याच्यामध्ये तर असा मी याचा रोल बनवलेला आहे. थोडंसं मी हे असं दाबून घेते आणि आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने याची मस्त छोटे छोटे असे कट करून घ्यायचे. साईडचं मी एकदा कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला असे याचे एका कांडीच्या मापाचे असे मस्त तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं जास्त कट केलं तरी चालेल. दुपारच्या वेळी म्हणून असं हे स्नॅक्स आपण नक्की ट्राय करू शकतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटण्यासाठी आपण हे असं नाही लाटणार आहे, तर ते आपण अशा पद्धतीने लाटून घेणार आहोत आणि एकदम हलक्या हाताने थोडंसं जाडसरच ठेवणार आहे. खूप हलक्या हाताने मी हे लाटून घेते. तर अशा पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याचे पुढं देखील व्यवस्थित दिसत आहेत, हे बिलकुल मिटले गेलेले नाहीये. आणि आता अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व पुऱ्या देखील आपण लाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. तळण्यासाठी मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल आता आपण गरम करून घेऊयात. आपलं तेल देखील गरम झालेलं आहे. तेल चेक करण्यासाठी त्यामध्ये थोडंसं याचं पीठ टाकलेलं होतं. आता आपण एक एक करून या सर्व पुऱ्या तेलामध्ये सोडूयात. जेव्हा त्या वरती येतील तेव्हाच आपण त्याला हलवणार आहोत. गॅस मंद करणार आहोत. एका वेळी तेलामध्ये जेवढ्या पुऱ्या बसतील तेवढ्या आपण यामध्ये टाकणार आहोत आणि अगदी मंद गॅसवर हे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. हे तळून थोडेसे वरती आलेले आहे, त्यानंतर आपण पलटी करूयात आणि दोन्हीही साईडनी व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याच्या हलके हलक्या अशा लेयर्स दिसायला लागलेल्या आहेत. आता व्यवस्थित असं लाल रंगामध्ये आपण हे तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या पुऱ्यांचा रंग बदललेला आहे. आता आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि आता त्याचप्रमाणे बाकीच्या सर्व पुऱ्या देखील आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
ह्या पुऱ्या गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला यावर थोडीशी अशी पिट्टी साखर टाकून घ्यायची आहे. जसजशा आपल्या पुऱ्या तेलातनं निघत जातील तसतशी आपण यावर पिट्टी साखर टाकणार आहोत. दोन्ही साईडनी उलटापालट करून व्यवस्थित अशी पिट्टी साखर मिक्स करणार आहोत यामध्ये. तर अशा पद्धतीने आपलं हे स्नॅक्स रेडी आहे. तर तुम्ही हे चहाबरोबर देखील मस्त एन्जॉय करू शकता. मी तुम्हाला एक अशी हातावरती तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी खारीसारखी आपली ही स्नॅक्स तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील असं स्नॅक्स नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल.